अजून बरेचसे गाड्या मला गौरवदा पण आलेला आहे. बघू आज काय नियोजन असेल. अ, पाहू शकतात बरेचसे नंदी आहेत, त्यांचे कॉकटेल झाले, अ, मथुर झाला. तर पाहूया आज कोणत्या नंदी मैदानात येतोय. नंतर आल्यानंतर तुम्हाला दाखवेलच आजचा मैदानातला भाग दोन. मित्रांनो पाहू शकतात अ, अखंड महाराष्ट्राचा कालीज अ, मथुर एक हजार एक मैदानात आलेला आहे. अ, काय नियोजन असेल ना नसेल नक्कीच आपण विचारूया दादांना. आज अ, खूप मोठा पश्चिम महाराष्ट्रात देखील मैदान होता, पण अ, आपल्या मुंबई भागामधला एक नामचीन मैदानमध्ये अ, बोनोलीचं मैदान, त्या मैदानामध्ये मथुर दाखल झालेला आहे. आज अ, नियोजन काय असणार सर्व काय आपण अ, विचारूच पुढे. आज अ, शर्यत असणार का फेरा असणार नक्कीच विचारू. आणि कॉकटेलचा देखील अ, खूप मोठा नाव पडलेला, पण अ, काय नियोजन आहे काय स- विचारूया दादांनाच. आज अ, मथुर उतरते मैदानात. ज्याप्रमाणे मथुर उतरायला आले त्याप्रमाणे फॅन्स लोकांची गर्दी देखील त्याला पाहण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकतात अखंड महाराष्ट्राचा कालीज आज अ, मैदानामध्ये उतरणार आहे. अ, पूर्णपणे तयारी केलेली आहे. आज अ, काय नियोजन असेल नक्कीच विचारूया. बघा का राज अ, शानामध्ये कसं राजा ज्याप्रमाणे उतर त्याप्रमाणे आज मथुर मैदानामध्ये उतरलेला आहे. आणि काय नियोजन असेल नक्कीच विचारूया. सर्वप्रथम मला तर वाटतं आता फाटी दाखवायला न्यायला लावलेल्या आहे मथुरला. आणि त्याच्या मागे एवढी सर्व टीम.